स्थानिक गुन्हे शाखेकडून खर्डा, जामखेड, शेवगाव व अहिल्यानगर शहरामध्ये तिरट, बिंगो जुगार तसेच दारू विक्रेत्यावर छापे. 43 आरोपीकडून 38,20,825 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पथक तयार करून खर्डा पोलीस ठाणे हद्दीमध्ये तसेच अहिल्यानगर शहरामध्ये व शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करणे कामी रवाना केले होते. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी अहिल्यानगर शहर व शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्यावर कारवाई करणे नेमण्यात आलेले MIDC police Thane हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती काढत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे इसम नामे अभिषेक बाळासाहेब खाडे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे बिंगो नावाचा जुगार खेळण्यासाठी लागणारे साहित्य, साधने, रोख रक्कम असा एकूण 23,270 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये विनापरवाना दारू विक्री करणारा इसम नावे देवीदास झुंबर मुसळे याच्या विरुद्ध कारवाई करून त्याचे कब्जातून 49,795 रुपये किमतीचे देशी विदेशी दारू जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी खर्डा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे लक्ष्मण प्रभू गायकवाड व त्याचे साथीदार असे जातेगाव शिवारातील जातेगाव रोड निपाणी फाट्याजवळ पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा हार जितीचा जुगार खेळत असताना दिसून आले. त्यांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील इसमांची झडती घेता त्यांच्या कब्जामध्ये रोख रक्कम, तिरट जुगार खेळण्यासाठी लागणारे साहित्य, साधने, वाहने, मोबाईल एकूण असा 37,33,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्याविरुद्ध खर्डा पोलीस ठाणेमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास खर्डा पोलीस स्टेशन करत आहे.